भेटतो त्यांना एकदा, म्हणजे सगळं क्लिअर होईल, बरोबर की नाही?
शिवादा.
हा काय ठीक आहे.
शिवा,
अरे
हाय.
हाय, कशी आहेस? कॉलेज कसं सुरू आहे?
कॉलेज मस्त.
हम्म
सुनो ना, मला तुझी हेल्प पाहिजे होती.
हम्म
And see, I am not in the boys hostel too.
<laughs> बोल.
ते मला मॅनेजमेंट अकाउंटिंगचं बुक पाहिजे होतं आणि ते लायब्ररीमध्ये पण नाही आहे.
मग?
Satara.
Satara?
Look, you promise तू मला हेल्प करशील ना? You better not ditch me.
बापरे, धमकी. ठीक आहे, चल.
हां.
तसंही मला काही काम नाही. दादा येतो. हा.
दोस्त दोस्त ना रहा.
चला नेक्स्ट कोण?
हा चला चला चला, पाया पडून घेऊ. हा बुच्चन दादा, बुच्चन दादा, आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या.
चाल चाल तिकडे चाल मूर्ख.
अयो अयो, मारतो कशाला? अयो चल चल चल.
आपण जरा सगळे ध्यानस्थ होऊयात.
अयो लव गुरु.
हुप! हे
ए लव गुरु कोण? बुच्चन दादा तुम्ही?
हम्म अयो
पण तुम्हाला तर स्वतःला एक पण पोरगी पटलेली नाही, तुम्ही कसं काय लव गुरु? हा
थांबा. हे तू इकडे ये.
हा
तुला काही नॉन प्लेइंग कॅप्टन बद्दल काही माहिती आहे का?
हा नॉन
नाही ना? हम्म तर मित्रांनो, आपल्याकडे बरेचदा नॉन प्लेइंग कॅप्टन असतो, जो एक उत्तम खेळाडू असतो, पण मैदानात मात्र कधी उतरत नाही. मीही तुमच्यासाठी तसाच आहे, नॉन प्लेइंग कॅप्टन.
वा वा वा, कॅप्टन कॅप्टन, बोला बुच्चन गुरुजी की, बुच्चन महाराज की, बुच्चन गुरुजी की.
वा वा. ए काय पाऊस पाडतो का आता? गुरुजी क्या बात है.
शेक्सपियर.
कवळ्या कवळ्या पोरांचं सत्संग जोरात आहे.
हं.
हम्म हम्म
काय, आम्ही मित्रांचं मार्गदर्शन करतो, त्यांची नाही.
वा.
हं? कोणी मारली?
गुरुजी,
हम्म.
काल तुम्ही कॉलेजच्या मार्गावर आम्हाला दर्शन दिलं सोनियानजी बरोबर.
ए,
हे असं असतं का तुमचं मार्गदर्शन? आयशा झुलकाही तुमचीच, झीनत अमानही तुमचीच. तू जोरात हलव पंखा. मग आम्ही काय पाप केलंय?
कानाखाली जाळ काढीन. तिचं पुस्तक आणायचं म्हणून साताऱ्याला गेलो होतो आम्ही.
<laughs> काय मग सांडली का बुगडी जाता साताऱ्याला? हम्म. ए गप रे तू, गप मूर्ख.
बावळे.
या या अशा मित्रांमुळेच गेले तीन वर्ष झालं नुसताच रखडत बसलोय.
ए फुकणे, बास झाली हा तुमची नौटंकी आता.
हम्म
तुम्हाला वाटतंय ना तसं काही नाहीये.
हम्म
नक्की?
नक्की.
मग मी करू तयारी?
हम्म.
हम्म.
हा, आई जगदंबेची कृपा.
तथास्तु.
बाबा बाबा.
तर मित्र, या आषाढी एकादशीच्या दिवशी आपण सर्व मिळून एक संकल्प सोडूयात की काही केल्या या वर्षी पोरगी पटलीच पाहिजे. हा?
बोला चेन खुली की मेन खुली की?
जय हो शोले की जय हो, जय हो बच्चन जी.
येडाय का रे?
ए बुच्चन, तुझा हा शोलेचा प्लॅन वर्क होईल ना रे?
<laughs> अरे बच्चन बच्चन आहे रे, तो कधी फेल झाला नाहीये आणि कधी फेल होणार पण नाहीये. बघत राहा.
हा, ऑल सेट ऑल सेट. घाबरू नको, मी आहे तुझ्या पाठीशी. हा, आता तू बच्चन आणि ती सोनिया तुझी जया बहादुरी.
हा? अरे पण ती झीनत अमान आहे माझी.
अरे बाबा, आपण शोले शोले खेळतोय.
हा.
सत्यम शिवम सुंदरम नाही.
हो का?
हा.
बर.
आली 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 आली. अण्णा लढ बाप्पू लढ.
झीनत अमान बरोबर आज हेलन पण आली.
कल पापा को मैंने फोन किया था, उनको बोला मैंने पॉकेट मनी बढ़ा के दो. तो क्या बोला पापा ने? कुछ नहीं, देखते हैं अब क्या करते हैं. ए, हाँ? ये ऐसा क्यों खड़ा है? Hey, I just can't believe that this is Anna. हाँ, It's really him. He's playing so well. Shiva, hi.
Hi.
आईला शिवा कुठनं कडमडला?
शिवा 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 शिवा.
बुच्चन.
हा, अरे मी आहे ना बाबा.
हम्म.
तर दोस्तो, आपल्या हॉस्टेलमध्ये कभी हा कभी ना या नावाचा चित्रपट सुरू झालेला आहे.
हम्म.
म्हणजे?
<laughs> हे बघ, अण्णाला सोनिया आवडते, सोनियाला शिवा आवडतो, जयला ईशानी आवडते, ईशानीला कोण आवडतं देव जाणे, शिवाला पण ईशानी आवडते.
ईशानी. शिवाला पण.
हे दोघं तर पुण्यावरनं ठरवूनच आलेले आहेत. <laughs> So the Vasant blossoms in the hearts.
हा.
My friends, here the love story start.
वा.
म्हणा, हृदयी वसंत फुलताना.
हृदयी वसंत फुलताना.
हा?
न- नमस्कार, मी फुलचंद आबाजी गावडे.
ओ फुग्गा.
अय्यो, म्हणजे तुम्ही ओळखता मला आधीपासून?
अरे म्हणजे काय, पूर्ण कॉलेजमध्ये ख्याती पसरली आहे तुझी.
अय्यो.
काय काम होतं?
चिंच.
हा. आ?
खा खा, चांगली आहे, मस्त आहे. मी ते आपल्या कुमार सरना हे भोपळा द्यायला आलो होतो, म्हणलं देऊन जाऊ तेवढं.
ओ, फक्त सरांसाठी, माझ्यासाठी काय नाही? हं?
नाही नाही, तसं काय नाही, म्हणजे सरांसाठी म्हणजे प- पप्पा आहेत ना तुमचे, त्यांच्यासाठी, दोघांसाठी आणलाय.
मग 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 ओ बरं, मला सांग, लाईन मारतोयस माझ्यावर? आ?
अय्यो नाही, लाईन नाही म्हणजे
आ, आ? टप्पा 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 टाकतोयस का?
नाही नाही नाही, मी आईच्या आई रक्त शपथ नाही नाही आज काय.
अरे अरे
अगं मधुरा, ऐकतेस का? मला कॉलेजमध्ये जायच्या. फुलचंद काय रे?
सर, ते भोपळा मंडईला मी गेलतो तर.
हा,
बाबा रे, तुझ्यासाठी यांनी भोपळा आणलाय.
भोपळा?
हा सर सर ते भोपळा म्हणजे गुरुपौर्णिमा होती ना सर परवा.
हा,
हा, म्हणलं गुरुदक्षिणा द्याव तुम्हाला म्हणून आणला भोपळा.
गुरुपौर्णिमा काय का?
खरं सांगू, आतापर्यंत गुरुदक्षिणा म्हणून मला ग्रीटिंग कार्ड्स, कविता, गुलाबाची फुलं असं भरपूर काय मिळालं.
हा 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 हा.
पण आज खऱ्या अर्थाने गुरुदक्षिणा पावन केलीस रे बाबा.
अय्यो सर, नमस्कार करतो सर.
बाळा, जमतंय ना इंजिनिअरिंग?
हो झेपताय सर.
नाही काय आहे, मला भोपळा चालेल पण परीक्षेत भोपळा नाही चालणार ना.
नाही नाही, असं काही हे नाही. सासरे बुवा कुठं कळमळले मध्ये.
काय झालं?
काही नाही सर, अभ्यास करतो. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
हम्म. <laughs> काय एक एक नमुने येतात ना.
ओ बाबा, कसला क्यूट आहे ना तो.
भोपळ्याची भाजी खाऊया संध्याकाळी.
हम्म.
घ्या, चला येतो मी, चला.